अ, जसं सतत हा आरोप केला जातो की राहुल गांधींचं नेतृत्व असू देत किंवा अ, एकंदरीतच महाआघाडी ही सुरुवातीला ज्या पद्धतीनं अ, स्वतःला प्रोजेक्ट करत होती, हळूहळू तो आत्मविश्वास कमी होताना दिसला. त्या तुलनेत एन डी ए खूप अ, चांगल्या पद्धतीनं प्रोजेक्ट करत होती. सगळे मुद्दे प्रोजेक्ट करणार, तसंही भाजप आणि एन डी ए कायम आघाडीवर राहिलेले. या सगळ्याचा परिणाम आपल्याला होताना दिसेल. वाढलेलं जे मतदान आहे ते एन डी एच्या बाजूनच असेल.
आणि मुख्य म्हणजे ह्याला जोडून पूरक प्रश्न आहे, जे स्थलांतरित मजूर आले होते इतर राज्यातून बिहारमध्ये, त्यांचा कल कुणाकडे होता?
हम्म.
अगदी बरोबर. मगाशी जो मी मुद्दा मांडला तोच पुन्हा सांगतो की रोजगार हा प्रश्न सगळ्या राजकीय पक्षांनी पुढे आणायचा प्रयत्न केला, पण कशा स्वरूपाचा रोजगार हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
त्यामुळे जोपर्यंत बिहारमध्ये स्वतंत्रपणे कारखानदारी निर्माण होत नाही तोपर्यंत नुसते सरकारी जॉब देण्याचं आश्वासन हे म्हणजे संपत्ती निर्माण न करता त्याच्या वाटपाची चर्चा करण्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा जो सगळा पॉलिटिकल डिस्कोर्स निवडणुकीच्या निमित्ताने झाला त्याच्यात हे महत्त्वाचं बेसिक आर्थिक प्रश्न दुर्दैवाने पुढे आले नाहीत. तुम्ही दहा हजार देता तर आम्ही तीस हजार देतो, वीस हजार देतो, हे जे सरकारी आणि सरकारी नोकऱ्या मुळात एवढ्या आहेत का, हा म्हणजे तपशिलात न जाता आश्वासनं देणं हा या प्रचारात मला खूप मोठ्या प्रमाणावर आढळला मुद्दा.
सरकारी नोकरी देऊ एका घरात एका सदस्याला. हम्म.
आणि अँटी एस्टॅब्लिशमेंट ही जी एक जनभावना असते
हम्म. हम्म.
हम्म.
तिचा उपयोग अजूनही करून घेण्याचं जे काय स्किल दाखवतात एन डी एवाले, कारण ते ज्या जंगलराजचा उल्लेख करतायत ते एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच नंतर, त्यानंतर पंधरा वर्ष होऊन गेलेली आहेत तरीसुद्धा अजून ते जंगलराजचा उल्लेख करतात.
हम्म. हम्म.
तर याला प्रभावीपणे काउंटर करणं हे आर जे डीला कदाचित जमलं नाही असं मला वाटतं. म्हणजे अधिक प्रभावीपणे हा विरोध व्हायला पाहिजे होता.
इथे.